Good morning friends, welcome to the new vlog. थोडीशी चिंताजनक स्टार्ट झाली आजच्या दिवसाची, because त्या उठल्या बुग्गूला आला आहे ताप, म्हणजे झोपेतच आलेला सकाळी सकाळी. तर हे थोडंसं up and down up and down होतं तापाचा. तर बघू आज जर ताप कमी नाही झाला तर आपण डॉक्टरांकडे घेऊन जाऊ बुग्गूला. ओके बेटा, ओके चालेल. तुला जायचं डॉक्टरकडे? जायचं? काय नाही, हात पॅक करा, पूर्ण डोक्यावर चादर घ्या, असं थंडी हवा नका लागू देऊ, हे टकलूला हवा नका लागू देऊ पहिली बात तर. ठीक आहे. आता बघा कसं मस्तपैकी सेफ मध्ये झोपलंय पिल्लू, सेफ मध्ये झोपलंय एकदम पिल्लू, है ना बेटा? औषध पिऊया, औषध पिऊया. त्यात परवा पूजानीला औषध पाजलेलं रात्री, तर बुगुनी सगळं औषध.
धर. हे गोडवाले आहे, ते कडूवालं नाहीये, हे गोडवाले धर.
जा बेटी जा, जा ना बेटी प्लीज, बाळा प्लीज. इथं पूजा इथं बुगू म्हणत नाहीये आणि इथं औषध पण उघडत नाहीये.
अरे खोल ना. काय पॅकिंग देतात ना, खोल ना.
अरे हे खाली दाबून उघडायचं असतं, हे घे. काय बाटली उघडलं उघडलं काय छान वास आला औषधाचा त्या. नक्की ते गोड औषध आहे ना पूजा? चला उठा. अरे नो काय नो, चला उठा, बाहेर पण जायचंय, चला उठा.
धर धर धर. हे भंगारवाल्या
ए पूजा, मम्मा भंगारवाल्याला बोलवते बेटा, उठ लवकर.
थोडं हे वालं.
ओ बुज्जू प्लीज बेटा, त्या साखर आहे बेटा. पूजा खाली कपडा लाव.
कसा आला पुन्हा तुला? हा चल.
हा पी बेटा, पी औषध पाठी मग पिऊ दे तिला. हा शाबाश बेटा, व्हेरी गुड.
हा ठीक आहे, सगळं राहू दे, ते पी तू, ते वरती नको, खाली नको लक्ष देऊस,
बटोक
ते राहू दे. हा असं पकड ते उघड, ठीक आहे चालेल. हा असं पकड, ठीक आहे. हो
व्हेरी गुड, शाबाश रे माझा बाळा, व्हेरी गुड बाळा, व्हेरी गुड.
झोप आता, बस झालं, तेवढंच प्यायचं असतं, नंतर थोड्या वेळाने, थोड्या वेळाने आता.
बेटा ते काय नाश्ता आहे का? बोला बाला झोप झाली तुझी? झोप झाली की झोपायचं अजून? छानपैकी बुग्गूला केला आहे पॅक आता. ओके थांब ना बाला, टीव्ही लावून देतो ना. काय आलं? काय बोल, काहीतरी बोल. काय तेल लावायचंय? काय करायचंय?
मला नाही समजत आहे बेटा खरंच. काय कॅप घालू? हा कुठे? हा तिकडे. हा आणतो, बीबीश पण आणतो आणि कॅप पण आणतो. चला कॅप पण चला, बीबीश पण चला. तुझ्या कॅप घाल रे ना.
हे नको येल्लो वाले.
तुझं तर वेगळंच.
हे लागतं तिला, त्यांची इलास्टिक लागतं.
अरे वा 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 वा, छान छान. लग्नात चालली आहे बघू कोणाच्या तरी फंक्शन मध्ये, है ना? मला छोटा छोटा तिथं लवकर लवकर बोलवा, आपल्याला बाहेर जायचंय.
जायचं कुठं? कुठं जायचं विचार त्याला, कुठे जायचं?
आपण मूवी बघायला जाणार आहे. छान. चला फ्रेशअप होऊन घेऊ आणि कंटिन्यू करू आपण मग. काय झालं? काय झालं? पडला? कशावरून? बेडवरून पडला? अरे बेटा बीबीश, तुला लागला का रे? सॉरी रे बेटा बीबीश, लागला का तुला? का सारख्या ताईला सांगत असतो तू मी पडलो, मी रडलो, मी जेवलो? कशाला सांगत असतो? ती ताई आम्हाला येऊन सांगत बसते. गपचूप बसत जा ना तू, तिच्यासोबत खेळत जा ना, तिला काहीच सांगू नको. खा आता हे, खा आता, कधी खाल्लं नसशील ते खा. हा कर, खा ती पापडी खा मूग डाळची. हा व्हेरी गुड बेटा. ह्याला ना बोलायचं बोलूच नको तू. हा तुला काय पण सांगेल ना किंवा ह्याच्यासोबत काय पण होईल ना, तू हँडल कर, ठीक आहे? चला आपण ह्याच्यावरती फायनल चेक करून घेऊ. आतमध्ये ब्रेकफास्ट प्रिपरेशन चालू आहे. ब्राऊन ब्रेड
हा यार, व्हाईट ब्रेड भेटला नाही. ए की बुक.
तुझं चीज टाकते की बटर?
चीज टाकलाय त्याच्यात.
ये ना मग तू पण एकसाथ बसलो असतो आपण.
तू जा खा जा, मला गरम करायचं अजून.
अरे पण कशाला? अच्छा ठीक आहे, थोडासा ताप येऊन घे आणि मग झोपून घे, ठीक आहे? हा हा ठीक आहे, ठीक आहे. बस. काय झालं? चटका लागला? असं करायचं, असं साईड नाही व्हायचं त्याच्यावरून. तू पण ये ना खायला.
चीज लागतंय का
हो लागतंय, पण तू पण ये ना आता.
तुला? पण काय नाही ते.
तू नको खाऊ बेटा हे. फ्रेंड बुकुनी बघा सिलेंडर गॅस वीस म्हणजे सॉरी शेगडी. बुकुनी बघा फ्रेंड्स, इथं शेगडी परत काय काय गोष्टी एकदम व्यवस्थित मांडून ठेवल्यात. शिमला मिरची बनवते मग?
कापते ती शिमला मिरची.
अच्छा काप बनवते, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. माझ्यासाठी पण बनवणार? मिरची टाका बेटा.
शाबाश, व्हेरी गुड.
98 झाली.
हा.
झाली झाली, 98.
काय झालेलं?
चार्जिंग होत नव्हते सकाळी.
पूजा, फोन चेंज करूया, अपग्रेड करूया. ऐक माझा. ती तिच्या वेगळ्याच जिदवरती. तिला बोलतो आपण फोन चेंज करूया, नवीन फोन घेऊया तुझ्यासाठी, बट नाही, तिला तोच वापरत राहायचा आहे. तिचा काय डोक्यात कोणता तिने फोन विचार केलाय काय माहिती. कोणता घ्यायचा आहे?
टाइम आहे अजून माझ्या फोनला.
का पण घेऊया ना पूजा. ते फोन आलेलं समजत नाही, रिंग वाजलेलं समजत नाही, चार्जिंग होत नाही. कशाला ना मग त्यालातच राहते.
जेवण काय बनवायचा हा प्रश्नच आहे यार.
का
रोज रोज
बनव ना काहीतरी.
काय बनव, रोज रोज काय बनवायचं हा तर क्वेश्चनच आहे ना.
बनव काहीतरी लाईट बनव, हलकं फुलकं.
ब्रेड आहे, ऑमलेट चीज सँडविच बनवू का?
ऑमलेट चीज.
ब्रेड आहे, मग संपून पण जाईल ना तो वेस्ट होण्यापेक्षा.
पण ब्राऊन ब्रेड आहे ना.
मग तुला काय होतंय, चांगलं आहे ना, गव्हाचा आहे तो.
काय मागवलंय?
काय नाही, काय मागवलंय? बेबीला पण सगळ्यांना ठेवून दे, अंघोळ कर, आपण जाऊया ट्रेन मध्ये. चला.
ट्रेनमध्ये जाऊया, प्ले ग्रुपमध्ये खेळूया, ठीक आहे? आणि फ्रेंड, प्ले ग्रुपमध्ये ह्याच्यासाठीच त्या घेऊन चाललोय मी, because तिचा ताप वगैरे सगळं गेलंय थोडं.
ट्रेन मध्ये
आता हिला फ्रेशअप फील करवायला. रेडी आहे फ्रेंड्स आपलं omelette cheese toast sandwich. Yes, tasted. Bread तर ॲक्च्युअलमध्ये क्रंची झाला, चीजची पण टेस्ट लागते, ऑमलेट पण सुपर्ब झाला. मी निघतो हा का, मी तुला आल्यावरती सांगतो ते काय. बटूक, बाय बाय. तर फ्रेंड, जातानीच निघतोय मी मोटर ट्रेनिंग स्कूलला. तर हे बघा, YouTube remove your content. Bye bye Batuk. हा, ब्रश कर. चल पूजा, बाय.
बाय.
हा एकदम जुनावाला व्हिडिओ होता, त्याच्यामध्ये पूजाची पाठ वगैरे दुखत होती आणि Bhavyaचा तोपर्यंत आपण फेस पण रिव्हील नव्हता केला. इतका जुना व्हिडिओ, आता त्याच्यावरती काय माहिती यांनी काय बघितलं. तर आता मी मोटर ट्रेनिंग स्कूलला जातो, नंतर आल्यावरती चेक करतो. ते एक ना आता माझ्या डोक्यात एक कन्सर्नच फिट झालं ते YouTubeचा एक, की कधी पण मेल येतो की कोणताही आता कोणत्याही कंटेंटवर कोणताही मेल आलेला असतो. त्यामुळे थोडंसं असे दोन दोन गाड्या उभ्या आहेत. नेमकं ट्रेनिंग कशामध्ये? इथे पण एक आहे, इथे पण एक आहे.
चाबी लगा के
हा.
ऑन करो थोड़ा और बस कांच नीचे करो दोनों.
ठीक आहे, आता त्याच्याबद्दल नको जास्त विचार करायला. थोडा आता ह्याच्यावरती फोकस करू जरा इथे, की घरी गेल्यावरती बघू नंतर काय ते.
हाँ, यहाँ कल खड़ा था मैं.
आपली झाली ड्रायव्हिंग आणि आता दुसरे स्टुडंट येतात आहे. नेहमी म्हणजे तिथंच थांबतो, बट आता इथूनच रस्ता आहे दुसऱ्या स्टुडंटचा, तर मग इथे थांबून त्यांना मग आपण आपल्या इथे. फर्स्ट शिफ्ट आहे ना. हो. चला आपण बसून घेऊ पाठी आता. चालते चला. मला मगाशीच पूजाचा पण फोन येऊन गेला फ्रेंड्स की पूजा आली ओबरॉय मॉलमध्ये, तर आपण जेव्हा इथे उतरू स्कूटी घेऊन आपण सरळ मॉलमध्ये जाणार आहोत. का मी घरी जाऊ because me half पॅन्टवर आलोय. हॅलो,
हा बोल.
कुठे आहे म्हटलं तुम्ही?
मॉल मध्ये आलोय, मॉल मध्ये. तिला आतमध्ये सोडू का तिथे खेळायला? तू किती वेळ लागेल तुला?
कोणतं ते एक घंटावाला ना?
हा.
हा ठीक आहे, जा तिला घेऊन जा, मी आलो. माझं झालं की इथं थोडं ट्रॅफिक आहे.
ओके, ठीक आहे, चालेल, तू ये.
हा
ऑल राइट, बस स्टॉप.
ओके सरजी, बाय. आता मला तर फ्रेंड्स हाफ पॅन्टमध्ये जायला मॉलमध्ये एवढं बरोबर वाटत नाहीये, because kids एरियामध्ये पण जाणार, परत खायला बसलो तर कुठं जाऊ पण.
फिर गाड़ी भेटे, गाड़ी छोड़ दे, बस तीन जगह रोक दे, रोक दे, निकले जगह चाहे और आगे नहीं जो उधर बाजू
अरे झालं पेट्रोल भरून.
बस रुके, मत जाओ, आगे मत जाओ.
चला आता पटपट आता घरी निघून निघायला हवं पॅन्ट बदलून, कारण की इथेच फार उशीर झाला. हॅलो, हा बटूक बोल ना.
हॅलो.
अरे पूजा खाली सिग्नल ट्रॅफिक खूप आहे रे, बिल्डिंगच्या खालीच आहे, म्हणजे हे आपलं मॉलच्या खालीच आहे. तो ऍक्च्युली विसरलाय गाडी कुठं पार्क केली. ऑफकोर्स एवढं मोठं पार्किंग आहे. काय म्हटली?
तू घरी जाऊन आलास ना?
नाही मी घरी जाऊन आलो आता पटकन हाफ पॅन्ट वरती कसं येणार, मी पण फुल पॅन्ट घालून आलो.
मग तू का मला बोलला ट्रॅफिक आहे आणि हे कशाला बहाणे सांगतो?
नाही ट्रॅफिक तर खरंच होतं पूजा, ट्रॅफिक तर खरंच होतं.
तू आहेस, तुला मी चांगली ओळखून आहे, किती खोटं बोलू शकतो ते.
नाही नाही नाही. हाय बुज्जू, काय नको बेटा, तू थांब थोड्या वेळात, तू थांब, पूजा घे ना तिला आतमध्ये यार. आणि हे मिक्स चिकनचे काय काय आहेत गोष्टी ते आपण ऑर्डर केलेत KFC मधून. मी आता वेट करतो पूजा आणि बुग्गू येण्याचा, मला भूक पण लागली आहे, तर मी थोडंसं स्टार्ट करतो. त्यासोबतच मी शेअर करतो की आपला नेमकं तो सीन काय. ॲक्च्युली YouTube आपण खूप अगोदर म्हणजे कंटिन्युअस व्लॉगिंग स्टार्ट करण्याच्या अगोदर मी काही अधूनमधून जे काय vlogs टाकत होतो ते पण काय ड्युरेशन जास्त नसायचं, कमी ड्युरेशनचे असायचे. तेव्हा ॲक्च्युली आपण एक ॲप प्रमोट केला होता, तर त्याची आपण लिंक वगैरे शेअर केली होती कमेंट्समध्ये पण आणि डिस्क्रिप्शन मध्ये पण. ते प्लस आपला अजून काही vlogs आहेत त्याच्या कमेंट सेक्शनमध्ये कुणी कुणी म्हणजे इलिगल म्हणजे बोलतात ना ॲडल्ट वेबसाईटच्या लिंक्स कुणी कुणी शेअर केल्यात, दुसऱ्याच कुणीतरी, आता ते बोट्स आहेत की कोण आहेत का कोण असतात माहीत नाही, ते लोक उगाच ते प्रमोट करायला लिंक्स टाकतात ना, तर ते सगळं डिटेक्ट झालंय, त्यामुळे तो व्हिडिओ रिमूव्ह केलाय. आणि प्लस दुसऱ्या ह्याच्यासाठी आपल्याला वॉर्निंग आहे की तसं going further if this continues तर मग चॅनलवरती पण स्ट्राईक येईल, तर असं काही आहे तर अवॉइड करा. म्हणून मग आपल्याला कमेंटसाठी काय सेक्शन आहे, कमेंट सेक्शनमध्ये लिंक शेअर करणाऱ्यांसाठी आपल्याकडे ऑप्शन आहे की तो लिंक आपण बंद करू. पण बघू आता, आता मस्तपैकी खाऊन घेतो, नंतर घरी गेल्यावरती आरामात सगळं सेटिंग्स वगैरे चेक करून ते जे कुणी असे लिंक ॲड करतं तर ते लिंक आपण ब्लॉक करायचे ऑटोमॅटिक, तशी काहीतरी सेटिंग आहे ते पण करू. आणि ह्याच्या पुढून कोणता प्रमोशन कोणत्याही ॲप्लिकेशनचा किंवा कसलंही प्रमोशन आपण तसं पण घेतच नाही, रेअरली कधीतरी घेतो काय, पण गोईंग फर्दर तर अजूनच मी तर विचार करतोय प्रमोशन वगैरे मध्ये जास्त घुसायलाच नको. ठीक आहे, आता ही चूक झाली आहे खूप अगोदरची, ती ॲप्लिकेशनची लिंक आपण प्रमोट केली होती ती, तर त्यामुळे आपला तो वाला व्हिडिओ तो हे केला YouTube ने काढून टाकला. ठीक आहे, आपण काय आता अपील विपील करत नाही बसणार, तसं पण जाऊ द्या, खूप जुना होता ते. आपण कंटिन्यू करू आता. चिकन स्ट्रिप्स मी ॲक्च्युली एक्सपेक्ट केलं होतं 15 ते 20 मिनिटानंतर, पण यांनी उभ्या उभ्या बिल सोबतच हे पण देऊन टाकले. आणि मला अजून दुसऱ्या पण गोष्टी ऑर्डर करायच्या होत्या, पण ठीक आहे, हे वाले मी आता खाऊन घेतो. पूजा आणि बुग्गू आल्यानंतर मग दुसऱ्या गोष्टी आपण ऑर्डर करू. अजून खेळायच्या तर उद्या उद्या नंतर येऊया, ठीक आहे. ओके, तर कुणाच्या तरी रिक्वेस्टवर पूजा त्यांचा फोटोशूट करते आणि ते समोरच उभे आहेत.
पटकन जाऊन.
होय, तर हे काय आता पाठी पूजाने काकडी कापून ठेवली, ती खाईल थोड्या वेळात. बुग्गू झोपून गेली फ्रेंड्स, आणि मी बस आहे दुसऱ्या एका कामात 1-2 दिवस झाले, म्हणून ब्लॉग पण उशीर येतोय. काहीतरी आहे दुसरं पण एडिट करतोय, परत काही काम आहे सांगतोच मी ते.
सारखंच जर असं होत राहिलं तर कसं चालेल?
नाही तेच तर, तेच अवॉइड करायसाठी आता आपण वाचलंय प्रॉपर काय काय इश्यू झालेला, तर त्या लिंक टाकल्यामुळे त्या ऍप्लिकेशनची प्रॉब्लेम आला त्या व्हिडिओवरती आणि ती लिंक स्पॅम डिटेक्ट झाली वाटतं. बट ठीक आहे, नो वरीज, जे काय चांगलं असेल तेच करणार YouTube शुअर. पण असंच बघू, पण तरी काय प्रॉब्लेम जरी झाला, आता ही तर माझी आवड आहे व्लॉग काढणं, भले व्हिडिओवरती काही प्रॉब्लेम झाला तरी मी थांबणार नाही, भले चॅनलवरती काही प्रॉब्लेम झाला तरी मी थांबणार नाही. हा तर माझ्यासाठी माध्यम आहे, मला जे आवडते ते शेअर करण्यासाठी, बरोबर. तर जरी ह्याला काय झालं तरी मी नव्याने सुरुवात करेल आणि जोरदारच करेल फॉर शुअर. इतका वेळ दिला त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण सगळे उद्या लगेच नवीन ब्लॉगमध्ये friends. Thank you so much for watching. Take care, bye, and thanks a lot for your love and support.
Bye. Me actually कपडे धुते. कपडे म्हणजे कपडे नाही धुवत, हे बेडशीट होतं ते तर डाग लागले होते, ते मी ह्याच्यामध्ये घालून ठेवलं होतं. आता ते धुते, म्हणजे ते चोळून ठेवते, अजून त्याला हे करून म्हणजे स्वच्छ निघतं ते. आणि या माणसाचे कपडे किती घासले तरी तसेच काळे.
<laughs>